मित्र मित्र कसा असावा? मित्र खरा तो जो आपल्याला चांगल्या दिवसामध्ये, चांगल्या वेळामध्ये, यशामध्ये आपल्याला रुळून जाऊ देत नाही आणि अपयशाच्या काळामध्ये आपल्याला खचूनही जाऊ देत नाही. असा मित्र आपल्या जीवनामध्ये असणे खूपच गरजेचं आहे. त्याला आपण कधीही फोन करू शकतो, काम नसतानाही तासन तास गप्पा होऊ शकतात. तो मित्र काम असतानाही त्या कामाचं दडपण येऊ देणार नाही. असा एकच मित्र माझ्या आयुष्यात आहे, तो म्हणजे माझा मित्र डॉक्टर सुहास कुलकर्णी. धन्यवाद मित्रा, तुझा सहवास मला लाभला आणि तुझे असेच सहकार्य मला आयुष्यभर लाभेल. तुझ्या येण्याची मी वाट पाहत आहे. ज्या दिवशी तू माझ्याकडे येशील त्या दिवशी मी हे जग जिंकेल, हा मला पूर्ण विश्वास आहे. मित्र खरा तोच जो आपल्याला प्रत्येक गोष्टीत साथ देतो. समजला मित्रा? डॉक्टर सुहास, मला विश्वास आहे तू माझं म्हणणं ऐकशील आणि लवकरच मला साथ द्यायला येशील. मी तुझी वाट पाहत आहे.